न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभवाचे ज्ञान महत्त्वाचे असते. rahata तालुक्यात चाळीस हजार पेक्षा जास्त महिलांच्या हाताला काम देण्यासाठी प्रयत्न केला आहे, असे प्रतिपादन अहमदनगर जिल्ह्याच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शालिनीताई vikhe पाटील यांनी सावळीविहीर येथे केलं आहे.
म्हणजे ईश्वराने दिलेलं ईश्वराजवळ जितकं आपल्याला जाता येईल तितकं आपण जवळ गेलं पाहिजे.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सावळीविहीर येथील कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
या दृष्टीने या महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपल्या मनामध्ये काही क्रोध असेल, वेगवेगळ्या वाईट मनामध्ये इच्छा असतात, हे सर्व लोभ हे सर्व दूर करून आपल्याला परमेश्वराजवळ जाण्यासाठी हा एक महत्त्वाचा दिवस आहे. दिवस तर सर्व तसे चांगलेच असतात, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण जेवढं जेवढं कार्य चांगल्या पद्धतीने करत असतो निश्चितच त्याचं फळ मिळत असतं. आज महिला दिनाच्या निमित्ताने महिला ह्या शब्दाचा अर्थ मी म्हणजे महान, ही म्हणजे हिंमतवाली आणि ला म्हणजे लाजरी, ही तिन्ही गुणांनी युक्त अशी आपली ही महिला भगिनी असते. आज सुद्धा सर्व महिला भगिनी एका विचाराने इथं एकत्र आलेलो आहोत आणि बचत गटाचं चेक वाटप सुद्धा आपण केलेलं आहोत. आता आमच्या ताईंनी सांगितलं की आम्हाला असा काहीतरी उपक्रम द्या की आम्ही दिवसभर म्हणजे काहीतरी काम करून आमची रोजीरोटी त्याच्यामध्ये भागेल. मागही माझ्या माहितीप्रमाणे मी ह्याच सभामंडपामध्ये बऱ्याच वेळा सभा घेतलेल्या आहे आणि बचत गटाच्या महिलांना आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. प्रत्येक महिलांना मी सांगितलेलं आहे की तुम्हाला काय करायचं ते आम्हाला सांगा, या ठिकाणी येऊन तुम्हाला मार्गदर्शन करून जनसेवा फाउंडेशन आपल्याला ट्रेनिंग देईल. अशा शंभर ते दीडशे गोष्टी आपण घरबसल्या सुद्धा करू शकतो आणि त्याचा मार्केटिंग मिळवून देण्याचं काम सुद्धा आपण जनसेवा फाउंडेशन मार्फत करत असतो.
या प्रसंगी सावळीविहीरचे सरपंच उमेश जपे, उपसरपंच विकास जपे, Maharahashtra राज्याचे सरपंच महासंघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे, ग्रामविकास अधिकारी कारले भाऊसाहेब, तलाठी श्रीमती अपर्णा शिलावंत, माजी सरपंच सोपनराव पवार, सावळीविहीरचे तंटामुक्ती अध्यक्ष जिजाबा आगलावे, गणेश आगलावे, rahata कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शांताराम जपे, police पाटील संगीता वाघमारे, सुरेश वाघमारे, पत्रकार राजेंद्र दुनबळे, संजय जपे, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आदी उपस्थित होते. सावळीविहीर ग्रामपंचायतीच्या वतीने सौ शालिनीताई vikhe पाटील यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे अनेक अंगणवाडी आणि बचत गटाच्या वतीने देखील सौ शालिनीताई vikhe पाटील यांचा सत्कार करण्यात आला. सावळीविहीर येथे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून ग्रामपंचायतच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या प्रसंगी सौ शालिनीताई vikhe पाटील पुढे बोलताना म्हणाले की महिलांना सक्षम करण्यासाठी जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून विशेष प्रयत्न केले जात आहेत.
महिला पुढे आल्या तर त्यांचा आर्थिक विकास होईल. मोदी साहेबांनी रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा करून भव्य असे श्रीराम मंदिर अयोध्या येथे उभारले आहे. ज्या महिलांचे उत्पन्न आठ लाखाच्या आत आहे त्यांच्या मुलींसाठी मोफत शिक्षणाची तरतूद या शासनामार्फत होणार आहे. vikhe पाटलांनी चाळीस कोटींचा निधी आणून आरोग्यासाठी लागणाऱ्या वीस ते तीस वस्तू लोकांसाठी शिबिरात मिळवून दिल्यात. त्याचप्रमाणे rahata तालुक्यात जवळजवळ चाळीस हजार महिलांना कामे देण्यात आली आहे. शंभर कोटी रुपये मोदींनी मंजूर केले असता त्यातील चाळीस ते पन्नास कोटी रुपये खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी विकास निधी आणलाय. जनसेवा फाउंडेशनच्या वतीने विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि इतर उत्पादकांसाठी वेगवेगळे प्रकल्प राबविण्यात येत आहेत. महिलांनी एकत्र येऊन उद्योग सुरू करा आणि त्या संदर्भातील माहिती जनसेवा फाउंडेशनच्या वतीने त्यांना देण्यात येईल आणि याचा त्यांना लाभ होईल असे त्यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. सावळीविहीर बचत गटांना आणि अपंग महिलांनाही चेकचे वाटप सौ शालिनीताई vikhe पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महिला दिनाचे औचित्य साधून शालिनीताई vikhe पाटील यांनी सर्व महिला मंडळांना शुभेच्छा दिल्या. यावेळी यावेळी महिला मंडळ, बचत गट, महिला अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम झाल्यानंतर सभामंडपात फराळाचा कार्यक्रम करण्यात आला. आलेल्या सर्व महिलांना वाण म्हणून ताटाचे वाटप करण्यात आले. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुनबळे, shirdi.